राज्यातील सर्वात मोठी बातमी, भाजपा सरकार विरोधात काँग्रेस पक्षाचे संपूर्ण महाराष्ट्रात चिखल फेको आंदोलन. मागील 10 वर्षांपासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. राज्यातील मोठे उद्योग गुजरातला पळवले. सरकारी नोकर भरती केली जात नाही. स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत. या परीक्षा घेतल्या गेल्या तर पेपर फुटीचे ग्रहण लागते. अशाने बेरोजगारीचा महाकाय भस्मासूर युवकांच्या भविष्याला गिळंकृत करत आहे. शेतकरी संकटात असताना त्यांच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची मदत पोहोचत नाही. कांदा, कापूस, सोयाबीनसह इतर कोणत्याही शेतमालाला भाव मिळत नाही. सरकार MSP देत नाही. हे सरकार बळीराजाचा बळी घेत आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा या सरकारने फज्जा उडवला आहे. गुन्हेगारीचे प्रमाण वाढून दिवसा ढवळ्या महिलांवर अत्याचार व खुनाचे गंभीर प्रकार घडत आहेत. जाती धर्माच्या नावाखाली आरक्षणाचे वाद निर्माण करून राज्यातील सामाजिक शांतता भंग करण्याचे काम हे सरकार करत आहे, असे आरोप काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केले असून नाशिक, पुणे, कोल्हापूर, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, अहमदनगर, धुळे, भंडारा, जळगाव इत्यादी शहरात सरकार विरोधात चिखलफेको आंदोलन करण्यात आले. आज शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. जनता अभूतपूर्व महागाईने त्रस्त आहे. तरुण रोजगारासाठी तळमळतोय. राज्यात सगळीकडे खून, दरोडे, बोगस बियाणे विक्री, लूटमार सुरू आहे. राज्यात अशी अवस्था असताना सत्ताधारी काय करताय, असा प्रश्न काँग्रेस पक्षाकडून विचारला जातोय. घोटाळे आणि भ्रष्टाचार करून हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेला कर्जामध्ये डुबवत आहे. जनतेचाच पैसा खाऊन जनतेला कर्जबाजारी करत आहे. सत्ताधारी सरकारचा काळा बाजार आणि भ्रष्टाचाराबद्दलचे उत्तर येत्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांसह इतर सर्व मंत्र्यांना द्यावे लागणार आहे, असे काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले.